आणि माहिती मिळाल्यानुसार पाच ते सहा कर्मचारी जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती आता समोर येत आहे. अमोल,
निश्चित. सुरेश, आता घटनास्थळी किती गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
आग आग जी आहे त्या भीषण असल्यामुळे आगीजवळ जाण्यासाठी फार मोठे प्रयत्न करावे लागत आहेत अग्निशमन दलाच्या जवानांना. जवळपास पाच ते सहा गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. त्या ठिकाणी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे, कारण की हा जो स्फोट आणि विशेष म्हणजे अधूनमधून या कंपनीमध्ये मोठे मोठे स्फोट होताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. अमोल.
निश्चित. सुरेश, तुम्ही आपल्या सोबतच राहा. मंदार हळबे माजी नगरसेवक आहेत डोंबिवलीमधले, ते सध्या आपल्या सोबत आहेत. मंदारजी, आपलं स्वागत आहे एबीपी माझामध्ये. सध्या नेमकी काय परिस्थिती आहे डोंबिवलीमध्ये?
नाही, आत्ताच थोड्या वेळापूर्वी एक स्फोट झालेला आहे बॉयलरचा. त्याचा खूप मोठा म्हणजे एवढा इम्पॅक्ट आहे की खूप लांबपर्यंत खूप जाड जाड पत्र्याचे अवशेष आता मिळालेले आहेत. सगळ्या आजूबाजूच्या घरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणच्या आजूबाजूच्या लोकांच्या काचा वगैरे सगळ्या फुटल्या आहेत आणि खूप लोक जखमी झाले आहेत. एक साधारणतः वीस पंचवीस लोकांना तर जखमी अवस्थेत धावताना आम्ही बघितलेलं आहे आणि खूप मोठं नुकसान झालंय आता लोकांचं. आणि अजूनही बॉयलरच्या त्या कंपनीमध्ये बाजूला केमिकलचे ड्रम फुटण्याचा सातत्यानं आवाज येतोय आणि आता फायर ब्रिगेड पोहोचले, पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे आणि आता पुढची कारवाई चालू होण्याचा नाकारता येत नाही.
निश्चित. सातत्यानं अजूनही स्फोट होत असल्याचं कळतंय. दोन हजार सोळा साली सुद्धा अशीच परिस्थिती होती. सातत्यानं हे डोंबिवलीमध्ये का घडतंय?
साहेब, याच्यामुळे याचं एकच कारण आहे की पी डब्ल्यू आपलं कंट्रोल जो आहे एम I D सीचा या सगळ्या कंपन्यांवर जो असायला पाहिजे तो त्या प्रमाणात दिसत नाही. त्याच्या बाबतीत जे सेफ्टी नॉर्म्स जे आहेत त्या या या सगळ्या कंपन्यांनी जे पाळायला पाहिजे त्याच्यामध्ये कुठेतरी कुचराई होते आहे आणि त्याच्या त्याला प्रशासन कुठेतरी जर योग्य कारवाई त्याच्यावर करत नसेल तर ते त्याचं हे कारण असू शकतं.
निश्चित. मंदारजी, सध्या घटनास्थळावरती नेमकी काय परिस्थिती आहे? अजूनही आग आटोक्यात आलेली आहे का? अजूनही सातत्यानं जर स्फोट होत असतील तर याची याचे जे परिणाम आहेत ते आणखी भीषण होऊ शकतात.
नाही साहेब, तेच सांगतोय मी तुम्हाला. आता घटनास्थळी फायर ब्रिगेडची टीम, पोलीस प्रशासन, ॲम्ब्युलन्स, डॉक्टरांची टीम हे सगळं पोहोचलेलं आहे. पण नेमकं त्या फॅक्टरीच्या गेटपर्यंत पोहोचता अजूनही मायावती प्रशासनाला आलेलं नाही, कारण धुराचे लोट खूप, काळ्या धुराचे लोट खूप आहेत. एक्झॅक्ट ॲक्सेस त्या कंपनीकरता मिळत नाहीये, अशी सगळी आता स्थिती आहे. आता जर फायर ब्रिगेडची एक गाडी तिथपर्यंत पोहोचली अशी आमची माहिती आहे.
हो, मंदार हळबे मंदार हळबेजी, डोंबिवलीमध्ये या अशा ज्या अनधिकृत अनेक अनधिकृत कंपन्या आहेत त्यावरती कुठेतरी निर्बंध आणणं गरजेचं आहे का? कारण सातत्यानं रहिवाशी भागाच्या जवळ या कंपन्या आहेत आणि सातत्यानं जर असे स्फोट होत राहिले तर लोकांच्या जीवाला मोठा धोका आहे.
निश्चित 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 अशा प्रकारची कारवाई होणं गरजेचं आहे. बघा, जसं उत्पादन जितकं महत्वाचं आहे तितकं काहीपेक्षा सगळ्यात जास्त लोकांचे जीव महत्वाचे आहेत आणि त्याच्याकरता जे जे काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कारवाई असेल किंवा त्याच्यावर निर्बंध आणण्याचे विषय असतील ते प्रशासनाकडनं केले गेले पाहिजे.
निश्चित. धन्यवाद मंदारजी, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. तर कंपनीमधील बॉयलर बॉयलरमध्ये सध्या स्फोट झाल्याची माहिती आहे आणि ज्याप्रमाणे माजी नगरसेवक आहेत मंदार हळवे त्यांनी सांगितल्यानुसार पंचवीस ते तीस जणांना त्यांच्या समोरच या कंपनीतून बाहेर काढलेलं आहे. ते जखमी आहेत आणि सातत्यानं हे स्फोट होत आहेत हे त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. डोंबिवली एमआयडीसी मधली ही घटना आहे आणि आताची ही ताजी दृश्य आपण बघतोय. धुराचे लोट आणि त्यासोबतच आग अजूनही आटोक्यात आलेली नाहीये. अग्निशमन दल त्या ठिकाणी पोहोचलेला आहे, परंतु आग भीषण असल्यानं, सातत्यानं स्फोट असल्यानं स्फोट होत असल्यानं या परिसरामध्ये सध्या भीतीचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. अंबर केमिकल कंपनी नावाची ही कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये सध्या हा भीषण स्फोट झालेला होता आणि त्यानंतर एका मागोमाग एक अनेक स्फोट झालेले आहेत. रहिवाशी भागांना सुद्धा याचे हादरे जाणवले, घरांच्या काचा फुटलेल्या आहेत आणि जसं माहिती मिळते त्यानुसार वीस ते पंचवीस जणांना या कंपनीच्या परिसरातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. ते सध्या जखमी आहेत. आजच्या या स्फोटामुळे सहा वर्षांपूर्वी प्रोबिस नावाची कंपनी होती, त्या कंपनीमध्ये सुद्धा असेच स्फोट झालेले होते आणि अनेक लोकांचे जीव गेलेले होते आणि आजच्या स्फोटांनी त्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झालेल्या आहेत. डोंबिवली एमआयडीसी मध्ये पुन्हा एकदा भीषण स्फोट झालेला आहे. एमआयडीसी फेज दोन मधल्या कंपनीमध्ये हा ब्लास्ट झाल्याची माहिती आहे. काही किलोमीटर दूरपर्यंत इमारतींना याची कंपनं जाणवलेली आहे. अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. बचाव कार्य जरी सुरू असलं तरी देखील सातत्यानं स्फोट होत आहेत, त्यामुळे बचाव कार्यामध्ये सुद्धा अडथळे निर्माण होत आहेत. सध्या वीस ते पंचवीस जण जखमी असल्याची सुद्धा माहिती मिळते.
Video coming soon.
प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेला की काय अशा प्रकारचे.